CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. विदर्भातील सर्वात मोठ्या महायुतीच्या दहीहंडीला बॉलिवूड अभिनेत्री जरीन खान व रिंकू राजगुरू येणार चिखलीकरांच्या भेटीला. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा विधानसभा चिखलीच्या वतीने विदर्भातील सर्वात मोठी महायुती विकास दहीहंडीचे आयोजन 26 तारखेला करण्यात आले आहे. तरी आपल्या परिसरातील सर्व जनतेने कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन चिखलीच्या लोकप्रिय आमदार shweta mahale यांनी केले आहे. संपूर्ण देशामध्ये गाजलेल्या सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू, सगळ्यांच्या परिचित असलेली आर्ची ही चिखलीकरांच्या भेटीला येणार असून सोबत जरीन खान याही त्यांच्या फेमस गाण्यावर ठेका धरणार आहेत. CCN news, Chikhli, Buldhana.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा Chikhli विधानसभाच्या वतीने महायुतीच्या विकास दहीहंडीचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या दहीहंडीचं प्रमुख आकर्षण हे बॉलिवूडची प्रसिद्ध सिने अभिनेत्री जरीन खान असणार आहेत. सोबतच मराठी अभिनेत्री सैराट फेम रिंकू राजगुरू यांचं सुद्धा त्या ठिकाणी ह्या सुद्धा असणार आहेत. माझी Chikhli विधानसभेतल्या सगळ्या माझ्या तरुण बांधवांना आणि माझ्या तरुण युवतींना आग्रहाचं निमंत्रण आहे. मोठ्या संख्येने महायुतीच्या महादहीहंडीचा आस्वाद आपण घ्यावा. महिलांसाठी स्वतंत्र त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि अतिशय सुंदर अशा या आयोजनामध्ये ही आमची दहीहंडी आम्ही करत आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.